मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची ताजी महत्त्वाची घडामोडी सादर. भारतीय क्रिकेट संघाचा इंग्लंड दौरा 20 जूनपासून सुरू होणार आहे, जिथे दोन्ही संघामध्ये पाच कसोटी सामने खेळले जातील. या मालिकेसाठी टीम इंडिया 6 जून रोजी इंग्लंडला रवाना झाली. आगामी मालिकेत सर्वांच्या नजरा शुभमन गिलवर असतील, जो भारतीय कसोटी संघाचा नवा कर्णधार आहे. त्याचवेळी विराट कोहली आणि रोहित शर्मा यांच्या कसोटी निवृत्तीनंतर त्यांची जागा कोण घेते हे देखील लक्षात घेण्यासारखे असेल. दरम्यान, एका भारतीय क्रिकेटपटूने साखरपुडा केल्यानंतर अवघ्या 2 दिवसांत इंग्लंडला जावे लागले आहे. चला तर मग या बातमीद्वारे आपण त्या खेळाडूचे नाव जाणून घेऊया. हा खेळाडू दुसरा तिसरा कोणी नसून कुलदीप यादव आहे. कुलदीप यादवचा 4 जून रोजी लखनौमध्ये त्याची बालपणीची मैत्रीण वंशिकाशी साखरपुडा झाला. आणखी एक भारतीय क्रिकेटपटू रिंकू सिंगनेही त्याची भावी जोडीदार प्रिया सरोजसोबत त्याच्या साखरपुड्याला हजेरी लावली. दरम्यान, साखरपुड्यानंतर अवघ्या 2 दिवसातच कुलदीप इंग्लंडला रवाना झाला. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय संघ फक्त एकाच मुख्य फिरकी गोलंदाजासह जात आहे आणि तो कुलदीप यादव असेल.
पण रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर सारखे अष्टपैलू खेळाडू देखील संघात उपस्थित आहेत. जर कुलदीपला प्लेइंग इलेव्हनमध्ये संधी मिळाली तर तो ऑक्टोबर 2024 नंतर पहिल्यांदाच टीम इंडियासाठी कसोटी सामना खेळेल.
इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय संघ निवड यादी जाहीर. शुभमन गिल कर्णधार, रिषभ पंत उपकर्णधार, यशस्वी जयस्वाल, के.एल. राहुल, साई सुदर्शन, अभिमन्यू ईश्वरन, करुण नायर, नितीश रेड्डी, रवींद्र जडेजा, ध्रुव जुरेल, वॉशिंग्टन सुंदर, शार्दुल ठाकूर, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप, अर्शदीप सिंग, कुलदीप यादव.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.